मॅडमची बसण्याची पद्धत फक्त बघा आणि सगळं कळतं बोललेलं वगैरे. आता तिला छकुली लगेच डोळं बिळं बारकं करायचं, लगेच शहाणपणा करायचा. बघायचं का तुम्हाला? थांबा, प्राण्यांना किती कळतं. रुबी, ए बाळा, चला चॉकी खायला. दीदी, रुबीला चॉकलेट दिली का ग? का नाही दिली चॉकलेट तू रुबीला? चॉकी नाही दिली पतीने तुला?
फटकाय आली.
आ?
मारू काय मारू? मारते तुला.
अगे कशाला हानती? सर तिकडं. लगेच मारायला आले तुला, लगेच जोरच घावतोय वय ग. बस बाळा, बस बस. मारलं पतीनी. बस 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 बस. तू म्हणता ना असं. आणि मैत्रिणींनो, आज आहे शनिवार, तर माझ्या सगळ्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी, जेवढ्या जेवढ्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी माझ्याकडून टाकायच्या राहिल्यात ना, तेवढ्या सगळ्यांच्या ऑर्डरी आज जाते ना. कारण का दीदीचं पेपर चाललं होतं, गणेशचं पेपर चाललं होतं, प्रतीक्षाचं पेपर चाललं होतं आणि मला ऑर्डरी टाकायच्या नव्हत्या अडचण असल्यामुळं 2-4 दिवस. आज सगळ्यांच्या ऑर्डरी जाते आणि मला समजून घ्या. आणि माझ्या ताईसाहेबांनी मला नाहीत मॅसेज वगैरे करत, तुम्हाला लक्षात येतं सगळं बोललेलं मी. व्हिडिओ बघणारेच ताईसाहेब ऑर्डर टाकते ते, ऑर्डर टाकणारे ताईसाहेब सगळे व्हिडिओ बघते ते, ह्यात काय वादच नाही. तर आता कामालाच लागायचं आहे. आज खूप काम आहे मला. आज तुम्हाला माहिती आहे का, ज्वारीचं दळण करायचं आहे, बाजरीचं दळण करायचं आहे, घरं पुसायच्यात इथं, ऑर्डरी पॅकिंग करायच्यात इथं. बारामतीतले पण ऑर्डरी लय राहिल्यात आहेत द्यायच्या. आता जाता जाता दिदी वृंदावन हॉटेलवाल्यांचा मसाला घेऊन जाईन 5 किलो बारामतीतला. काल सोनापशी त्यांचा तर काय ते घेऊन गेले जाधव हॉटेलवाले, जाधव फार्मवाले. वृंदावनवाल्यांचा 5 किलो काल द्यायचा होता, तो द्यायला नाही झाला. भिगवणच्या पण शेतकरी पुत्र हॉटेल आहे ना, त्या हॉटेलला पण आपल्याकडून मसाला नेला आहे त्यांनी परवा दिवशी. हॉटेलवाल्याने बरेचसे घेऊन जातात इथं मसाले. क्वालिटी आवडली की म्हणतात छान आहे. वृंदावनवाल्यांना गेले 15 दिवसापूर्वी 5 किलो दिलता, पण त्यांनी मला परत काल फोन केला आणि मला म्हणले मसाले पाहिजेत. त्यावेळेस जरा छान वाटलं, म्हणलं आहे कुठेतरी आपले ते हॉटेल पण क्वालिटीचं आहे मैत्रिणींनो. मी आईसाहेबांना घेऊन गेलते ना त्या हॉटेलमध्ये, ते त्यांच्याकडली क्वालिटी पण छान आहे. एकदा बारामतीतल्या ताईसाहेबांनी एकदा नक्की जाऊन तुम्ही हे करा, एकदा भेट द्या. असू द्या, लय नाही काय बोलत तुम्हाला मी. सकाळ सकाळ तोंड धुतलं ना सकाळचं आणि असं गन पावडर केलं ना, लय गोरं दिसतं.
जुनी म्हण आहे ना, गन पावडर करायची. आणि मग परत ना एकदा कामाला लागलं की ती अंगावरती धूळ वगैरे बसून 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 आहे ना तोंडाचा झालेला असतो नक्षान, मग तोंड मरणाचं काळं दिसतं ना. आयफोन आहे ना सगळं क्लिअर दाखवतो. आता सकाळ सकाळ तोंड मोर घेऊन व्हिडिओ काढल्यामुळं पांढरं दिसतं या. दुपारनं व्हिडिओ काढल्यावर कसं दिसतंय, काळं भंगार दिसतं. ते आयफोन नाही ना सगळं दाखवतं त्यातमध्ये. आणि कसं मसाले वगैरे बनवत असताना ते हे करत असताना बसतं ना तोंडावरती, असं असतं. असं नाही, मग आता काय करायचं, आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही ना असं. आता रुबी कशी लुळती तुम्हाला मी परत एकदा दाखवते तिला, बघा. छकुली, ए बाळा, लोळा करा चालू लोळायला. लय इडिया. ही झाडून काढायची, पण आता दीदी पेपरला चालली तर तिला आज गणेशला सुट्टी, काल पेपर संपलं, आज सुट्टी, उद्या सुट्टी, परवा सुट्टी. प्रतीक्षाचं पेपर आज संपतं तर तिला 2 दिवस सुट्टी. आणि दाजींचं पण केविकेचं आज सगळं संपतंय. सकाळचं लय लवकर जातात ती, त्यांना तिथं जेवण नाश्ता वगैरे सगळं असतं, त्यामुळं मला काही ह्या आठवड्यात डबा करायची गरज लागली नाही आणि अडचण पण होती, त्यामुळं मी करू बी नसते शकले. सकाळचं पोहे असतात, दुपारचं जेवायला असतं, संध्याकाळचं फक्त जेवायला येतात, पण लय उशिराने येतात. असू द्या. तुला मी काल काय सांगितलं होतं?
आवाज आजारी पडली होती काय सांगावं.
मग आता मी कसं लाडू करायचं?
मम्मीला सांगितलं ना तुम्ही काल?
कविताला मी बुमलून बुमलून रात्री सांगितलं होतं, कविता सकाळ तूप दि बर का. कसं कसं करायचं मैत्रिणींना तुम्ही सांगा, कसं कसं लाडू करायचं? आता लाडू करायचे ते आम्हाला, कशी ऑर्डरी टाकायच्या आहेत का नाही आहेत लाडूच्या ऑर्डरी? दीड दीड दोन दोन, दीड दीड दोन दोन किलोच्या.
वर गेलती भिंती.
आ
वर गेलती ती पण.
कुठं वर?
वर.
रुब्या, अगं कशाला त्याच्या मागं हिंडती?
चला सर घरी.
तो काय तुला खाया द्यायचा आहे का?
ही काल दिस.
अगं आलेल्या माणसांना एवढी गोड बोलती ना ती, चॉकलेटीसाठी ते तिच्या खायासाठी. चल बाय, मधुरा नाही आली तूप घेऊन. माझा अभ्यास चाललाय मैत्रिणींनो. <laughs> पतीला सकाळी जाताना मी म्हणलं मला थोडंसं तरी दे की गप्प ते पॅक प्रिंट काढून, मग आल्यावर राहिलेलं दी. मग पती म्हणली ठीक आहे मम्मा, परीक्षेला गेली ना ती. आता हे पॅकिंग करायचंय मैत्रिणींनो. ही काय होतंय, ही जो दिसलो ना ही नाव ॲड्रेस, माझा मोबाईल कॉपीराईट टाकतंय आयफोन असल्यामुळं. दणादण हो का अशा ऑर्डर असतात मसाल्याच्या ह्याच्या. डायरेक्ट मोबाईल व्हिडिओज उडावतंय, यूट्यूबच उडावतं माझा व्हिडिओ ॲड्रेस दिसलं की.
मिरची वाळायला टाकली, एवढीच मिरची राहिली मैत्रिणींनो, सगळी संपली. एवढीच मिरची राहिली ना आता, एवढीच. इकडं ताईचा लसूण चाललाय सोलायचा.
आणि काय करताय?
लसूण भरती, एक जणाची 3 किलोची ऑर्डर आहे, त्याच्यामुळं लसूण कुठलं कुठे द्यायचं आहे ग?
पण कुठं?
लसूण द्यायचा इंदोरच्या ताईसाहेबांना.
इंदोरच्या ताई साहेबांना द्यायचं.
प्रवीण पाटील त्या ताईसाहेबांच्या मालकाचं नाव आहे. त्या ताईसाहेबांचा पत्ता आहे RB road, Indore. त्यांचा 3 किलोचा लसूण आहे. आणि डायरेक्ट सिल्वर मध्ये भरा, मोठ्या कॅरीबॅग.
होय का?
हा, एक अर्धा किलोचा भरा यात.
मोठ्या का?
त्या
जिरी पावडर.
जिरे पावडर कुठली काकू?
गुजरात.
वडोदरा जी
गुजरातची जिरे.
तुम्ही तर गुजरातची आणि केरळचीच ऑर्डर घेताय हो.
थांबा. वडोदरा मोहिनी ताईसाहेब जाधव, वडोदराच्या ताईसाहेब आहेत, वडोदरा गुजरात त्या ताईसाहेबांची आहे. मिरची पावडर 1 किलो, काश्मीरी अर्धा, लसूण चटणी अर्धा अर्धा किलोची 2 आणि जिरी पावडर अर्धा किलो. ताई गुजरातच्या ताईसाहेबांची जिरी पावडर करतात ना आणि इंदोरच्या ताईसाहेबांचा लसूण भरतात.
थोडीशी कमी.
आणि तुम्ही म्हणता खोटं बोलते तर या इकडे मी दाखवते तुम्हाला ऍड्रेस.
तिथं होतं बघा ते भरायला.
दी ही नाव कुठं?
इथनं बघा, फक्त एवढंच बघा, वडोदरा गुजरात.
गुजरात.
इकडे लिहिलंय का? थांब, पत्ता दिसून देऊ नको. इथं दिसतंय का ही इंदोर
मोबाईल नंबर दिसला हा.
आहे का? इंदोरचे इथं लिहिलंय का 3 किलो लसूण? हा, असं दे. आता ज्यांना कुणाला हळद टाकायची त्यांनी हळदीची ऑर्डर पटापट टाका. आता हळद बनवलेली आहे आज.
तिथं ठेवलं होतं भराय तुम्हाला म्हणलं, तिथं ठेवलं होतं
करू स्टॉप.
आणि लय फास्ट मध्ये व्हिडिओ काढायचा असतो, कारण का गणेशला ना कॉम्प्युटरवर जायचं असतं पटकीरनं गेम खेळायला.
मला भरायला. नाही, पण हे कुठे आहे आपलं आहे का अजून? ती होय ती ह्याच्यात थोडी डब्यात.
कॉम्प्युटर मी त्याला गेम खेळायसाठीच आणलाय. टीव्हीचं वाटोळ केलं, लग्न लावलं मी घरी नसताना, टीव्हीचं जापना करून ठेवला आणि आता कॉम्प्युटर आणलाय मी प्रिंट काढायला. तर ह्याला गडबड झालेली असती तिथं जाऊन याव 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 करायला. ती लसूण दाखव आणि लसणाच्या नाही ऑर्डर आल्या तर ठोकला तुला धरून, नीट काढ.
आय मी काय केलं या?
आता बघ बघ.
मित्रांनो, खतरनाक लसूण आहे. पटापट ऑर्डर ऑर्डर. ऑर्डरसाठी नंबर 9657480033.
बघ कसा मोठा मोठा गावरान लसूण आहे, गावरान.
हे बघा, लाल झरत लसूण आहे.
आहे का?
हे बघा, लाल झरत लसूण आहे आतनं.
झालं का?
हे तुम्हाला वाटेल पण असं आहे, पण आतनं लाल झरत आहे. ही कोळी पण वरती पांढरी असते. हे बघा.
आणि हळदीची बी ऑर्डर यायला तू जर नाही नीट
हळदीची ऑर्डर नाही ना आली मित्रांनो, तुम्हाला सांगतो एक नंबर हळद आहे. हे बघा गोकुळची हळद, हळद ही असतं हळद.
पटापटा बोल.
हे बघा कसलं भारी.
आणि काश्मीरी मिरचीची नाही ऑर्डर आली तर तू मारच खाणार माझा.
काश्मीरी मिरची तर इतकी भारी झणझणीत असते ना, लय लय भारी असती, अशी तिखट असते ना, हा लय तोंडाला पाणी सुटतं मित्रांनो.
अरे बाळा, एवढी हाय तर
नानी लाडू दाखवा.
हा लाडू लाडू तर इतकं भारी लागतात ना मित्रांनो, तुम्ही एकदा लाडू खाऊन बघितला तुम्ही तर परत एकदा मागवणार मागवणार मागवणार.
पर्यंत
खालीच
अगं बया असले मऊ मऊ असतात ना लाडू.
ते बघा डिंकाचे, ते खारकीचे, ही
खालीच घ्या, आपल्याला भरायच्या.
खारकी शेंगदाण्याचं तर इतकं भारी लागतात ना मित्रांनो.
शेंगदाण्याचे आणि खजुरीचे.
फक्त 250 रुपये, ही 800 रुपये, ही 250 रुपये. लवकरात लवकर ऑर्डर संपर्क साधावा 9657480033.
ती लागायचे 2.5 किलो.
2.5 किलो.
हे जे
अरे बापरे, ती जास्त आहे.
कुठलं? हा ड्रायफ्रूट लाडू मित्रांनो, खजूर आहे इथं सोलून ठेवली, ती बनवायचं चाललंय आता.
सगळं लागायचं का? बरं आहे की
हे बघा सगळं पॅक असतं मित्रांनो, सगळं पॅक इथनं लावलं पॅक. आता काय माश्या बिशा जात नाहीत, माश्या बिशा. हे बघा
काय पण पॅकिंग असलं
ताई लसूण चटणी.
आधीपासूनच आम्ही स्वच्छता ठेवतो मित्रांनो. आणि लवकरात लवकर ऑर्डर करा.
जर का ह्या व्हिडिओ बघून मला जर ऑर्डर नाही आली आणि व्हिडिओ जर चुकला तर ह्याला कुत्रीच्या ऐकतच हाणणार
अहो मित्रांनो प्लीज टाका माझ्यासाठी एक एक हळद 70 रुपये, 70 रुपये पावशेर आहे फक्त
नाही ग, चुकून देत ग.
काय.
हळद.
ए बाबा 100.
100 100 100 रुपये पावशेर ना,
जरा चौकशी करून तू एकदा घे.
हा
लय भारी आहे मित्रांनो. माझ्यासाठी 100 रुपये घालवा, मारणा खाऊन देऊ.
असं काय नाही मैत्रिणी, त्याला बोलता येतंय का, ऍडव्हर्टाईज करता येते का बघते मी, कारण का माझ्या नंतर ना हे दुकान ह्यालाच चालवायचं. बारीक आहे काय का येताना किती जीव गुद मारतोय त्यांचा बघितलं का? हे जे कुठे आहेत पोरं, शेरडा नाहीत कुणाच्या, त्यांची कातड गेल्यात पार ही बांधून बांधून. हिज पाय सोडलाय का? पोरग झालं का पोरगी? थांबा, बोकाड झालंय बोकाड. आता एक अजून एक असं ही.
बाय.
आणि खायला पण लय भारी, तेल टाकलं आणि थोडं भाजलं ना.
तिकडून सांडगं लगेच वाळलं की लगेच इकडे हे आणलं जाते इथं आणि लगेचच भरलं जाते इथं. आणि हळदीची तर काय बाबा,
ती हळद का नाही लगेच जाती या.
हळद काल मैत्रिणीनं परवा दिवशी 2 दिवस हळकुंड फोडली, काल दळली आणि आज तर भरली बी, आणि लगेच तुमच्या घरी, उद्या तर तुमच्या घरी बी. म्हणजे किती फास्ट सर्व्हिस आहे बघू शकता.
ताजी ताजी ताजी.
ताजी ताजी एकदम. अजून तो का ते हळद दळलेली आमची जाडून काढायची राहिली तर तर तुमच्या घरी. एवढं सगळं फ्रेश कुठं मिळणार आहे? एवढं सोपं नाही. कधी कधी विचार येतो माझ्या मनात की तुम्हाला आवडतं कसं, तर मला त्याच्यामुळं आवडतंय वय. <laughs> असू द्या असू द्या.
सगळं ताजं नाही, ताजं आहे सगळं ताजं.
हा आता लाडू तर बघा तिकडे कमी पडल्यात इथं.
मसाला ताजा, हळद ताजी.
आता ती लाडू मुरायचं कुरिअर मध्येच एक दिवस लगे तुमच्या घरी.
करायचे की भरायचे.
फक्त पोस्टवाल्यांचं थोडंसं लेट जातं बस. काय झालं, पॅकिंग करत करत आहे ना मी जरा असं विचार करत होते. कशाचं माहिती आहे का, हळदीसाठी. मी म्हणलं बाई मॅन्युफॅक्चर तारीख टाकायची गरज नाही, काय नाही काय नाही काय नाही, लगेच बनतंय एका दिवसात की लगेच निघतंय तुमच्या घराकडं. मग तिथं आल्यावरती तर तुम्हाला फोडल्यावरती त्याचा किती सुगंध येत असेल ना. <laughs> आता ही मसाला अर्धा अर्धा किलोचं दोन आहे. मैत्रिणी लय हुशार असते ते बरं का. काय करतात माहितीये का, आता समजा चौघी जणी असल्या का नाही, मग 250-250 ग्रॅमचं मग ते म्हणते ते चला आता ती मनीषा बाय आहे ना ऐकती ना मसालेवाली, मग आपण असं करू त्या बाईकडून काय करू आपण 4 पाकिटं घेऊ पावशेर पावशेरची. मग त्या हुशार काय करते त्या चौघी जणी एकत्र येते, त्या 50 रुपये चार्ज भरते त्या. हां, आणि पावशेर पावशेर चौघी जातं. क्वालिटी चेक करायला 50 रुपये वाटणीला किती आलं, 12 चौक 48, किती आलं, 12.5 12.5 रुपये एक जणीच्या वाटणीला येते तर कुरिअरचं. पावशेर मसाला घरी येतोय क्वालिटी चेक करायला, असं घेते त्या. काय काय जणी अर्धा अर्धा किलो घेते त्या. मग तुम्ही बी असं म्हणजे असं डोकं लावत जावा, असं मला सांगायचंय तुम्हाला. होय ताई? आणि काय काय जर म्हणतात ना का आमचं आमचं आम्हीच घेतो, मग पावशेर हळद, पावशेर लसूण चटणी, पावशेर धना पावडर, पावशेर मसाला, 50 रुपयात घरी येते. पेट्रोल टाकाय नको गाडीला, आणि हेच कधी जाय नको तिकडं मॉलमध्ये, तासभर येडं घालून याय नको, डोक्याला वैताग नको. येतोय आपला कुरिअरवाला घरी, देतोय आपला पार्सल, हेडाक नाही डोक्याला. अहो मी सुद्धा फ्लिपकार्टवर, तुम्ही जसं ऑनलाईन मागवता तशी मी बी ऑनलाईनच मागवते. आम्हाला दिसाड फ्लिपकार्टवाल्याचा फोन येतो, आज तुमचं मॅडम हे पार्सल आलंय, मलेशियाला जायचंय, शॉपिंगला जाय व्हायना. माझी आपली रोज संध्याकाळचं शॉपिंग असते. मी संध्याकाळचं 11 वाजता निवांत झोपते, कानातली बिनातली चेक करते, गळ्यातली कानातली.
टाकते आपली ऑर्डरी. बांगड्या मागवल्यात ऑनलाईन, तुम्हाला सांगते, कानातली मागवली ऑनलाईन, कपडे काय काय मागवली ऑनलाईन, आता बूट मागवायचा आहे ऑनलाईन. काम काय आहे मला तवा? जाया नको न काय नको, डोक्याला वैताग नको. काय करायचं मग? जीवन लय फास्ट झालंय, सवड नाही ना आपल्याला, वेळ कमी, दिवस पुराणा आपल्याला.
वेळेला महत्व द्या.
वेळेला महत्व. इथं लगेच दुपार होती, लगेच संध्याकाळ होती, झोपाय गावाना, बसाय गावाना, धुणं धुयाला सवड नाही तर काय करायचं? मग कोणाचं धुणं धुवायचं सांगा? घरचं धुणं धुया व्हाया. काय कायला वाटत असन हिला लय पडत असन ह्याचं त्याचा, माझं धुणं धुयाला माणूस नाही, मलाच नको झाले कोणाचं धुणं धुवू. तिकडं नाणीने लगेच खुदं भरून ठेवलेलं असतं, ते पिशव्यांना सगळ्या कपड्यांना ते घालून ठेवलेलं असतं.
काय काय आहे ते चेक करा.
आता हे असं आमच्या नाणीने भरलेलं असतं. मग इथं नंतर ना असं पॅकिंग करताना मी चेक करते.
हा, चेक करा काय काय आहे ते.
आता ही सायली ताई साहेबांची ऑर्डर आहे हा. सायली रणदिवे ताई साहेबांची हा. मसाला 1 किलो, हळद पावशेर, धना पावडर पावशेर, लसूण अर्धा किलो येते ताई साहेबांचा.
लसूण आहे का तिथं?
इथं भरून ठेवलाय लसूण.
हं. त्याच्यात काय.
आमची प्रतीक्षा मैत्रिणीनं नवीन बिझनेस चालू करते लवकरच, तुम्हाला मी सांगते. नाचणीचे लाडू तयार करणार आहे आमची दीदी, नाचणीचे लाडू. त्याचा व्हिडिओ येईनच तुम्हाला. पतीच्या हाताने उद्घाटन करायचं आहे. प्रमाण पण तिचं जास्त आहे बरं का तुपाचं. <laughs> पतीला परवडतंय का नाही काय माहिती.
ना काय ना काय तरी.
गुजरातवाल्या ताईसाहेबांची अजून ऑर्डर पॅक करायची राहिली ना, जिरी पावडर येतच आहे.
तिथंच आहे जिरी पावडर. त्यातच तिथंच असत. म्हणजे त्यात केलीच नाही अजून.
आता जरा डोकं कमी कमी आलं माझं थोडं. पार्सल पॅकिंग झालं नव्हतं म्हणून दुखत होतं काय करू.
कोणाला काम झालं तर बरं वाटतं, नाही काम झालं तर कसं येड्यावानी वाटतं अगं. मोजून भर मोकळ्या हातात कोण बघतंय गं?
हम्म?
मोजून भर त्यांना.
हे आपली आमची पिशवी, तुमचं पार्सल आपलं एकाच पिशवीत जातं. काय काय ताई साहेब फसावते दीदी मला, नका फसवत जाऊ मला, बी नाही फसायसारखी. माझं फक्त पांघरून बोळे, डोक्यातच घेत जाऊ नका मला फसवायचं ना. आपल्या सगळं डोक्यात असता.
म्हणा जर रविवारी शाळेत गेलेले मी, शाळेच्या पाठीमाग आठवडाभर शाळा.
बंद राहायची, रविवारची चालू राहायची.
काय काय जरी तर खोटा स्क्रीनशॉट टाकते आणि मला माझ्यात पैसा आले का? मी तुम्हाला काय इडी दिसली काय? हा.
व्यवसाय केला म्हणजे काय येडी दिसते काय?
काय काय जणीचं पार्सल आलं तरी म्हणते त्या नाही आलं. तुम्हाला काय मी झोपीत न उठून धंदा चालू केल्यासारखी वाटते काय ग? हा. एक जणीने तर काय केलं माहितीये का? मला पैशाचं स्क्रीनशॉट हे टाकलं, आलं का पैसे? पैसेच नाहीत आलं. आलं का पैसे? नाहीत आलं. आणि मोठी ऑर्डर टाकली होती आणि मग तूप बी पाहिजे होतं त्यांना. तर मी कविताला ॲड्रेस टाकला होता तुपासाठी आणि तुपाचं पण मला म्हणलेलं पेमेंट केलंय तुम्हाला. आणि मग मी काय केलं, कविताला टाकला ॲड्रेस. म्हणलं कविता तिकडली तिकडं तुपाचं पैसे टाकून. आणि इकडं बायला 4 वाजता मी मला पैसे नाहीत आला अजून. मग म्हणले असं ही जरा हुशार दिसते. इकडून माझं सगळं तिने सगळं काय चॅटिंग वगैरे झालं का नाही, ॲड्रेस वगैरे टाकलं, सगळं डिलीट हाणलं. माझं हाणलं आणि तिचं हाणलं, तिला तिकडून डिलीट हाणता आलं. सर्वांसाठी हटवा म्हणलं की मग इकडं कविताला पाठवलेलं राहिलं तसंच. <laughs> आयला म्हणलं बाय हुशार दिसते. <laughs> असं बी असता.
इकडे ये.
कुठे या?
लांबनच पळतोय.
वैभव आलाय वय?
इकडे ये.
काय म्हणलं तुला येऊन?
कुठे?
काय म्हणलं र?
मला मला आजी बनली की बोलणार नाही मी.
म्हणजे इतकं शिकून आला काय गेले हो? हा.
होय कवा रे दादा? तिकडे या.
काय लागा तू आलाय का आलाय वाट बघतोय.
अरे लगा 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 लगा, मी बघितलं नव्हतं म्हणलं तर कवा गेले पिलू, मी बघितलंच नाही अजून.
काय गरज नाही का?
माझी पार्सल पॅकिंग करायचं चालत इथं मैत्रिणी.
2 लिटर 250.
पण ही आलते, मामा आलते होय ना, आणि <laughs> पेढे घेऊन आलते माझं सासरं.
पेढे घेऊन आलते पेढे.
आणि चहा करते म्हणले, पण नको म्हणले. पण काका आले तर इथं. नानीला म्हणलं तुम्ही
ती मसाला अर्धा अर्धा किलो गोळ्या आहेत का?
औ.
अर्धा अर्धा किलो.
हा, हे आता काकांना चहा मांडते. तात्यांची दुसरी शिर्डी यायला झाली या. आज सगळ्या शेळ्या सगळंच येतात त्या. आता वाजल्या तर त्या 5 वाजून 22 मिनटं. कुरिअरवाल्यांना फोन केला. इकडं आमचं तेल आणलं, इकडं मसाल्याला मसाला भाजायचा आहे काका.
बर.
इकडं मावशीने काय काय दिले आमच्या? गाजराचा हलवा कराय गाजरं दिलेत, वाटाणा दिलेत, कांदा दिलेत, बटाटा दिलेत, टोमॅटो दिलेत. छकुली, काय आणले ग काकांनी? आ?
ते काय माहिती नाही यार.
काय आणलंय ग?
ते दिदी आलं थोडं मारते तर.
<laughs> दीदी आल्यावर एवढ्या मारती.
हा, खायसाठी.
आता करते मी इथं चहा. सकाळी व्हिडिओ काढताना माझा चेहरा कसा होता ना, आता बघा कसा झालाय. सकाळचा गोरा असतो, नंतर ना जरा असा काळा वाटतो.
हा, नंतर पांढरा.
थोडासा नाणीला आधी ब्लॅक टी करते. किती गॅस धुतलाय ना ताईंनी, वलय ती.
तर मी आता चालू होतो म्हणून त्यांना आधी विचारलं, मला फरशी पुसली का?
हा
मला नाही अजून. मग म्हणलं तू वाळव.
फरशा आज नाही, आज काय, आज लय ऑर्डर होते त्यामुळे आज काय आम्ही हे डोक्यातच नाही घेतलं. आता 2 दिवस सुट्टी आहेत परत ना. रुबी आली खाली. आता 2 दिवस सुट्टी आहेत. उद्याच्याला रविवार सुट्टी, सोमवारी प्रजासत्ताक 26 जानेवारीची सुट्टी. त्याच्यामुळं मग म्हणलं आज सगळ्यांची पार्सल जेवढी उरकते तेवढी टाकायची. सांडगायवाल्यांची काय कायांची राहिल्यात ओलं सांडगाय त्यांची,
तुला काय देऊ बने, इथं काय खायला ढेकळे भाजीवर. बीट खाते का बीट?
आणि ज्यांची ज्यांची राहिलेत त्यांना सगळ्यांना कॉल केलेत मी की बाबा तुमची पार्सल मंगळवारी टाकते म्हणून.
अगं बीट आहे बाई, बीट आहे खायला नाही भाजीवर काय तुला.
नाणींना आमच्या ब्लॅक टी लागतो, कारण का नाणींनी दूध पाळलेलं आहे आमच्या आबांचं, म्हणजे नाणींच्या मालकांचं. पाडव्याला वर्ष होईन आता, वर्ष सराद आले जवळ पाडव्याला.
आले दिवस सर पळत पळत दिवस गेला दाजीचं. दाजी दिवस पळत पळत गेले.
हा नानीला थोडा ब्लॅक टी देते ना आधी. छकुली तिथं काय नाही, तू तिथं ट्रॉली जाऊ पण नकोस, नाही तर लय फटकी होईल बघ.
तर ती गेल्याशिवाय काय नाही खायला.
तिथं लगे ट्रॉलीत गटुडं पुरलेलं असतं, उघडलं की लगे लुगू लुगू जायचं. तिचं बघ, तिला काय आणलंय का आधी, तिचं बघ, तिला आधी काय आणलंय का बघ, कसं तिचं बघावं लागतं बस की.
तुला आवडलं तर घाल.
ती काय आणलंय तिथे तसलं?
कानातलं हे मी मला आणलं, पण तुला आवडलं तर तू घालून ये तिकडे जाताना.
एवढं मोठं आणलंय.
मलेशियाची तयारी. हिला बघ आधी काय आणलंय का, तिला दे.
तिला दाखवता येईल.
काय आहे ते?
ती लिक्विड नाही का सारखं सांडत खाली घेता येत नाही.
ती पुसायला.
जीवाचा नुसता गटाना चाललेला असतो, काय आणलंय आणि काय नाही. हिला सगळं आणायचं का तुझ्या कानात धर. हा हिचं फक्त पांघरून भोळ आहे मैत्रिणींनो, ही गरीब नाही दिसते तशी नाही.
साईडला हो.
आता तिथे कुठलं ग घालू मैत्रिणींनो, काय ग ही जुबाची जुबा आणलाय दिदीने.
अगं ते मी माझ्यासाठी आणलंय मला, पण तुला आवडलं तरी मनीषाला घालून जा. तुला इथं जाड लागतंय ना, मग मग इथं हे जाड आहे ना, आणि हे कशावरती पण जाईल तुला, म्हणून म्हणलंय.
हिचं तर लय लुच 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 चाललेलं असतं.
ही आणलंय तुला लिक्विड ठेवायला. हे ओपन करायचं.
कशाचं लिक्विड? अगं परत ह्याला घासायचं कोणी ह्या लिक्विड भांड ही घासायला.
ऐक की, असं पण आपण हेच करतो ना, ह्याच्यात लिक्विड भरायचं. ठीक आहे, एकदाच ते 20-20 रुपयाचे पुढे आणण्यापेक्षा ते मोठं आणायचं, ते लावायचं.
बघाय पल्लवी, सिस्टमॅटिक.
आणि काकूंनी किंवा तू फक्त असं पंप करायचं, लगेच हात पडणार, ह्यात पाणी ठेवा येणार.
बघा सिस्टमॅटिक.
घासणी तिथं राहील नाही तर घासणी एका साईडला, ती लिक्विड एका साईडला, ते भांड एका साईडला,
लिक्विड कुठं प्रत्यक्ष त्याच्या खाली का म्हणते तू?
हा.
ह्यात वरून ठेवायचं लिक्विड. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त असं पंप करायचं आणि पाणी ओतायचं
छकुली, ए रुबी,
हा, आणि
आणि
छकुली, काय आणले ग तिथून?
घासाला बी दोन त्यात ठेवली तरी काय अडचण नाही.
एका साईडला राहतं ना मग ते चांगलं आहे ना.
खाऊ नाही आणला तुला?
इकडं दाखव.
येस.
ए दीदी, इकडं दाखव.
त्याला अजून 2-3 पार्सल पॅकिंग करायची राहिल्यात.
धर. पकड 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 पकड.
कंटाळा.
आणखीन काय आणलं? हे एक आणलं, हे पप्पांना आणलंय.
अगो बाई, मऊ घासर आणि घासन नादच करी. कितीच प्राइस आहे दीदी ह्याची?
99 90ला आणले. हे पप्पांना आणलंय. त्यांचं बूट आहे ना, फक्त एकदा पुसायचं. तुझी चप्पल परत कुठे जायचं असेल, मळलेलं असेल, फक्त वरून पुसायचं.
बघ हे पल्लू, संध्याकाळचं दररोज पुसायचं कोण कामाला जात.
नाही का, म्हणजे 35 रुपयालाच मिळालं मला हे.
दीदी, हे 99 काय?
येस.
99.
ते एक्झिबिशन किती गटाना तुझा बाई?
लुडबुड लुडबुड केलं तिने.
कुठे आहे तुझ्या?
आणि ह्यो सक्रातीला गेलता मामाच्या इथं, ते आताशी गाजा आलाय. सक्रात कधी झाली या? सक्रातीच्या आधी 3 दिवस गेलता. हा.
आज 24 तारीख आहे.
12 तारखेला गेलती मोना, बराबर 24 तारखेला आली या.
आज 24 तारीख. 12 दुने 24.
हा, कुठे गेलता तू सांग की सगळ्यांना. कशाला गेलता?
शीर्षफलला घालतात.
सक्रातीला गेलता वय? होय. मग काय काय खाल्लं मामाच्या घरी? काहीच नाही दिलं बाई, लईच अवघड आहे. केलं का तिथं ओढलंच का? अरे तो आला की मला सोपाच धुवा लागतोय, दुसरं काय कामच नाही.
का कशाला केलं ते तसं? का ते पुस बरं, आता निघाल का बघ बरं.
आता कशाचं निघतंय? अयो, सरांचा फोन आला. छकुली, अगं काय?
ते टाकून दे बाहेर जा.